आडगाव पोलिसांची कारवाई, जनावरांची कातडी आणि मांस वाहतूक करणारा ट्रक पकडला. आडगाव पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावर मोठी कारवाई करत जनावरांची कातडी आणि मांस वाहतूक करणारा ट्रक पकडलाय. ट्रक क्रमांक आर जे अकरा जी बी डबल झिरो बारा हा संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर ट्रकला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जनावरांची कातडी आणि मांस आढळून आलंय. या प्रकरणी संबंधित चालक व अन्य व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले असून अधिक चौकशी सुरू आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असून मांस आणि कातडी कुठून आणली आणि कुठं नेत होते याचा शोध घेतला जात आहे. आडगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी व तपास पथक या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय.
आडगाव ब्रिजजवळ एक अ, ट्रक आहे चौदा टायर आणि त्याच्यामध्ये एक मांसाचा ट्रक आहे म्हणून दुर्गंधयुक्त वास येत आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही सदर ठिकाणी आलो. तर सदर ठिकाणी एक चौदा टायरचा ट्रक आहे, एम आर आर जे अकरा जी बी झिरो झिरो बारा हा नंबरचा ट्रक मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये जनावरांची कातडी आणि शेण खतयुक्त पोटातील मांस मिळून आलेलं आहे. सदरचा ट्रक अ, चालक यास ताब्यात घेतला आहे. त्याचं नाव आहे कप्तान चंद. अ, त्याला ताब्यात रामकिशन सिंग, अ, राहणार आग्रा, उत्तर प्रदेश, याला ताब्यात घेतला असून सदरचं मांस नेमकं कोणत्या जनावरांचं आहे बाबत वैद्यक पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आहेर सर यांना बोलून त्याचे सॅम्पल घेतलेले आहे आणि ते सॅम्पल आपण तपासणीला पाठवून सदर गाडीचा पंचनामा आणि सदरचं मांस आपण जप्त केलेला आहे आणि त्याची पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
नेमकी ट्रक कुठून आला होता आणि कोणत्या दिशेने चालला होता?
हा मुंबई इथून आलेला आहे आणि सदरचं माल हे अ, मांस हे हे एकदम दुर्गंधयुक्त खराब झालेलं सडलेलं माल आहे आणि तो कानपूर इथे घेऊन जात आहे असं सांगत आहे आणि ते अ, आपलं मत्स्यासाठी खाद्य म्हणून घेऊन जात आहे. तरी सदरचा माल हा उघड्यावर तो घेऊन जात आहे आणि असे अ, मानवी जीवनास आरोग्यास धोकादायक असं मांस आहे आणि तो उघड्यावर घेऊन जात आहे. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी असं मांस घेऊन जाण्याची नाही आहे. त्यामुळे आपण वरिष्ठांच्या पुढील कारवाई करत आहोत.
गाडी गाडी चालक ज- गाडी चालक आहे, ज्या मालकाचं जर नाव माहीत पडलं आहे का? त्याच्यावर काही गुन्हा दाखल?
गाडी चालक आणि मालक एकच आहेत.
ओके.
आपण त्याचे डॉक्युमेंट चेक केले गाडीचे, गाडी चालक आणि मालक एकच आहे.
पण त्याच्याकडून मगाशी विचारणा केली, जो गाडी मालक वेगळा आहे आणि चालक तो आहे.
नाही नाही, गाडी चालक मालक एकच आहे. कुठे आर सी ते
आरसी बुक द्या त्याचं.
ते आता मोज माप करू बघू.
गाडीचं आरसी बुक द्या अक्षय, गाडीचं आरसी बुक दे.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.